का की भाजपाला जिथे विश्वास होता की आपण सिंगल हँडेड तिथे येऊ शकतो, तिथे शिवसेनेला त्यांनी सोबत घेतलं नाही का? काय सांगाल?
एक मला सांगायला पाहिजे प्रांजलपणाने की विधानसभा निवडणूक झाली आणि बहुमत आलं त्या वेळेला ताबडतोबच प्रत्येक पक्ष आपापले कार्यक्रम घेतच असतो. तशा प्रकारे निदान पुण्यातलं मी निश्चितपणे सांगेन की भारतीय जनता पक्षाने अनेक कार्यक्रम घ्यायला सुरुवात केली आणि ते त्यांच्या पक्षाचे कार्यक्रम होते, त्यात काही शंकाच नाही, त्यांना तो अधिकार आहे. परंतु एक साधारणपणे एक असं मला सेन्स झाला की त्यांना युती करायची नाहीये. त्यानंतर असं झालं की माननीय देवेंद्र फडणवीस आणि माननीय शिंदे साहेब यांनी जाहीर केलं, खरं तर फडणवीस साहेबांनी जाहीर केलं की युती होणार आणि सुरुवातीला मुंबई, पनवेल आणि नाशिक ते बोलले होते आणि नंतर पुणे पण आलं त्याच्यामध्ये. आणि माननीय अमितजी शहा यांचं शिंदे साहेबांशी बोलणं झाल्यानंतर या सगळ्या गोष्टीला चालना मिळून शिवसेना आणि भारतीय जनता पक्षांनी युती करावी असा वरून निर्णय झाला असं आम्हाला सांगण्यात आलं. हे झाल्यानंतर मग आमच्याकडे थोडीफार प्रमाणात आम्ही तयारी सुरू केली होती, परंतु युती होणार आहे म्हटल्यावरती नाही म्हटलं तरी अनेक वॉर्ड असे होते की तिथे ओळीने भाजपचे नगरसेवक होते, त्यामुळे ते वॉर्ड मागण्यात अर्थच नव्हता. मला त्याच्यात एक सारांश आणि सूत्र असं दिसतंय की आमच्याकडचे जे नगरसेवक उद्धव ठाकरे यांच्या बरोबर राहिले होते त्यांना पण भारतीय जनता पक्षाने स्वतःकडे मधल्या काळात घेतलेलं होतं, त्याच्यामुळे त्यांच्या जागा पण ते स्वतःच मागत होते. त्याखेरीज आम्ही त्यांना सांगितलं पहिल्याच बैठकीमध्ये की ज्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या निवडून आलेल्या जागा आहेत पुण्यामध्ये त्या जागा फक्त आम्ही मागतो जास्त प्रमाणामध्ये, म्हणजे तिथे आम्ही लढू. तर आठ दिवसाच्या आतमध्येच त्यांनी तिथले नगरसेवक राष्ट्रवादीचे स्वतःकडे घेऊन टाकले आणि बाकीच्या ठिकाणी नाशिकचा जो अनुभव दिसतोय किंवा इतर ठिकाणी युती जिथे झाली नाही, पण कोल्हापूरला झाली, नागपूरला झाली युती, पनवेलला झाली. पण आमच्याकडे मुख्य मुद्दा असा झाला की कुठल्या जागांवरून आपण वरून आम्हाला वाटलं होतं की हस्तक्षेप होईल आणि ती युती पंधरा जागांवरती संपेल, आमच्या अग्रक्रमाप्रमाणे आम्हाला फक्त जागा त्या पाहिजे होत्या, परंतु तसं झालं नाही. तेव्हा पुण्याच्या युनिटला किंवा स्थानिक युनिट्स जी आहेत त्यांची इच्छा नव्हती युतीची आणि त्यामुळे वरिष्ठांची इच्छा असून सुद्धा ते काही प्रत्यक्षात आलं नाही असं मला वाटतं. आणि आता निकाल जेव्हा मी बघते त्यावेळेला मला जरूर असं वाटतं की माननीय मोदी साहेबांनी केलेलं काम, मग फडणवीस साहेब आणि शिंदे साहेबांनी केलेलं काम आणि मग इकडे युतीच्या मध्ये परत वेगवेगळं लढणं हे जनतेला तेवढं काही पचनी पडत नसावं. परंतु याचा अर्थ एका पक्षाने स्वतःचं संपूर्ण समर्पण दुसऱ्यात करून टाकायचं, आपला सन्मान नाही राहिला तरी चालेल, आपल्या कार्यकर्त्यांची काय अपेक्षा आहे त्याची दखल न घेता कोणाला प्रवेश करून दिले तरी चालेल, ते सहन करायचं, असा होऊ शकत नाही. दोन स्वतंत्र पक्ष आहेत आणि म्हणून आम्हाला जो काही सन्मान पाहिजे होता तर तो मिळाला नाही, तेव्हा आम्ही स्वतंत्रपणे लढलो. पण त्या पार्श्वभूमीवरती एवढं पण एक जरूर लक्षामध्ये आलं की ज्या ठिकाणी वरतून जरी सांगितलं गेलं की युती करा तरी ते न मानण्याचं जर का भूमिका स्थानिक युनिटची असेल तर तशी युती होणारच नाहीये. अशा वेळेला आम्ही पण काही फार मानसिकदृष्ट्या अवलंबून नव्हतो, फक्त आम्ही एक स-, पथ्य पाळलं की जे मला सांगताना खरंच वाटतं की आम्ही संयम पाळला, की आम्ही टीका केली परंतु आम्ही वैयक्तिक आरोप कुठेही केले नाही कोणावरती आणि त्याच्यामुळे मैत्रीपूर्ण लढतीचा जेवढं काही शक्य होतं तेवढा संयम आम्ही पाळला आणि कुणावरही आरोप करण्यापेक्षा माननीय शिंदे साहेबांनी सरकारने केलेलं जे काम होतं मुख्यमंत्री म्हणून पुण्यासाठी ते आम्ही मांडत राहिलो.
नेते मंडळींनी जे जे तुम्हाला.